बघा, वर्गमुळात एक पॉईंट चौवेचाळीस छेदस्थानी एक्स बराबर शून्य पॉईंट एक, तर एक्स बराबर किती सर? लेकरांनो, हे वर्गमूळ घालवायचं म्हणजे हे वर्गमुळाचं चिन्ह घालवायचं तर समोरील संख्येचा वर्ग करा. ह्या काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. एक पॉईंट चौवेचाळीस छेदस्थानी एक्स समोर, आता या समोरील संख्येचा वर्ग करा. हा गणितीय नियम पक्का लक्षात ठेवा. आता एक पॉईंट चौवेचाळीस छेदस्थानी एक्स बराबर हा वर्ग म्हणजे शून्य पॉईंट एक गुणिला शून्य पॉईंट एक, हा गुणाकार येतो शून्य पॉईंट शून्य एक. शून्य पॉईंट एकचा वर्ग किती सर? शून्य पॉईंट शून्य एक. आता लेकरांनो, एक पॉईंट चौवेचाळीस एकटे करा, शून्य पॉईंट शून्य एक कडे जाताना हे एक गुणिला स्वरूपात. आता एक पॉईंट चौवेचाळीस कडे येताना हे शून्य पॉईंट शून्य एक भागीला स्वरूपात का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत ती गुणिला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. इथं हे दशांश चिन्ह दशांश चिन्ह कटलं, एकशे चौवेचाळीस छेदस्थानी फक्त एक उरला. एक्स म्हणजे किती सर? त्याचं सफिशियल उत्तर एकशे चौवेचाळीस, छेदस्थानी एक मांडला काय न मांडला काय. ओके, विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. तसेच वर्गमूळ घनमुळावरील क्रिया ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.